जय भीम. मी आज सकाळपासून मराठा समाजाच्या ज्या आरक्षणाबद्दल प्रत्येक वाहिनीवर जे बातमी चालू आहेत, जे स गुलाल उधळण्याचा, जे हार टाकण्याचा जो जो काही चाललेला आहे आनंद उत्सव, त्या मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाबद्दल आम्हाला मला आणि माझ्या पूर्ण समाजाला प्रत्येकाला आम्हालाही आनंद आहे की आज आरक्षणाचे फायदे त्यांच्या मुलांना त्यांनाही भेटतील म्हणून. पण आरक्षणाच्या मागचा माझा निषेध आणि माझा खंत अशी आहे की जे आरक्षण बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी लिहून ठेवलेलं आहे, त्यांच्यासाठीच नाही प्रत्येक समाजासाठी लिहून ठेवलेलं आहे, त्याच बाबासाहेबांना सर्वजण विसरताना दिसलेत. कोणाच्याही तोंडून, एकाच्याही तोंडून मला बाबासाहेबांचा जयघोष किंवा नारा किंवा धन्यवाद म्हणताना दिसलेला नाही. प्रत्येक वाहिनीवर मी बातमी बघितली तर मला भुसावळ भुसावळ जळगाव जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा या गोष्टीचा मला कुठंही एकाही वाहिनीवर ही बातमी दिसलेली नाही. या गोष्टीची खूप वाईट खंत वाटते. आणि विशेष म्हणजे ज्या बाबासाहेबांच्या जीवनावर तुम्ही आता आरक्षण घेऊन प्रत्येक गोष्टीची संधी लाभ घेणार आहात, तरी त्या बाबासाहेबांना असं विसरताय याच्याबद्दल थोडंसं वाईट वाईट वाटलेलं आहे आणि मी या गोष्टीचा पूर्णपणे निषेधही करते. आज जरांगे पाटील झाले, मुख्यमंत्री झाले, यांच्याही तोंडून मला एकदाही बाबासाहेबांचं नाव घेताना दिसलेलं नाही. आज संविधानावर तुम्ही प्रत्येक जण उद्या आमच्या दारामध्ये मतं मागायला येणार आहे, मोठे मोठे नेते असतील, तर त्याच आरक्षण ज्यांच्या संविधानावर जे महाराष्ट्र भारत चालतो आपला, त्याच संविधानाला विसरून विसरता कामा नये असं. आज जर तुम्ही गुलाल उधळताय पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्रभर हार टाकताय, तो गुलालही बाबासाहेबांचा आहे आणि ते हारही बाबासाहेबांचेच आहे. आणि जो आनंद उत्सव आज गल्लोगल्लीत घरोघरात किंवा प्रत्येक याच्यामधून ते पार्टीमधून तो चालू आहे, तो पूर्ण त्याचं पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त बाबासाहेबांना जात आहे, हे विसरता कामा नये. तुम्ही संविधानासारख्या गोष्टीला सुद्धा हलवण्याचा प्रशासन प्रयत्न करत आहे, संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे. माझा या गोष्टीला पूर्णपणे निषेध आहे. आणि तुम्हाला जे मराठा बांधवांना जे आरक्षण मिळालेलं आहे, सर्वात जास्त खुशी आनंद मलाही या गोष्टीचा आहे की प्रत्येकाला त्यांचा आज त्यांचा आशीर्वादाचा छावा हा सगळ्यांना मिळो. जे भाकरी बाबासाहेबांनी बनवून ठेवली त्या भाकरीचा घास आज मराठा बांधवांना भेटत आहे, तो प्रत्येक घास प्रत्येकाला मिळो, अजूनही त्यांची तरक्की प्रगती हो. पण तरीही कुठं ना कुठं माझ्या मनामध्ये ही खंतच असणार आहे की ते आज बाबासाहेबांना विसरलेले आहे. धन्यवाद.
हर घर में अब एक ही हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.